राम राम. तर ही चालू आहे आपली कांद्याची लागण. कांद्याची लागण म्हणजे त्यासाठी व्हिडिओ केला होता की कांद्याची लागण चालू असताना तुम्ही बघताल तर हे आलेलं आहे आभाळ. आता वेळ झाली 5 वाजलेत. तर 5 वाजता एवढा आभाळ आलेला आहे की पाऊस जर झाला तर ह्या लागणीचा काही उपयोग होईल का नाही मला अंदाजायचं, पण ही लागण वाहूनही जाऊ शकते. त्यासाठी आता इथं या कोपऱ्यात पण JCB बोलून थोडंसं पाणी काढून द्यायचा प्रयत्न करणार आहे. पण जर रोपच वाहून गेलं तर काय करणार? तर जे लोक म्हणतात ना शेतकऱ्यांना मदत कशाची लागते, काय लागते, तर ते पाऊस चं जे अवकाळी पाऊस आहे. आता हे बघा आभाळ, कसला आभाळ आलेला आहे, किती काय करायचं आता. जर हे पाऊस झाला तर हे चालू लागण तर थांबणच, पण झालेली जी लागण आहे ती सगळीच वाहून जाणार. धन्यवाद.